साधारणपणे विद्यार्थ्यांची कामगिरी किंवा विद्यार्थ्यांची बुद्धिमत्ता, म्हणजे मी ऑलिम्पियाडची गोष्ट करतोय, या ऑलिम्पियाडच्या अनुषंगानं याचं मूल्यमापन हे पदकांमध्ये होतं, बरोबर आहे. म्हणजे किती सुवर्णपदकं मिळवली, किती रौप्य पदकं मिळवली. पण त्या व्यतिरिक्त असे काही विद्यार्थी असतात की ते त्यांना पदक मिळू शकत नसेल किंवा मिळालं नसेल, पण त्यांची एखादी वेगळी अशी प्रेरणादायक कधी कथा समोर येते या ऑलिम्पियाडच्या माध्यमातून. एखादा विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी एखादी विशिष्ट कामगिरी करून जातं, जे पदकांमध्ये त्याचं मूल्यमापन होत नाही, पदक मिळालेलं नसतं. तर असे काही प्रसंग घडले का या ऑलिम्पियाडमध्ये? असा काही एखादा किस्सा सांगू शकाल, एखादं उदाहरण?
म्हणजे ऑलिम्पियाडच्या दरम्यानपेक्षा मी आधी सांगेन, म्हणजे आपल्याला वाटतं की इथे आल्यानंतर सगळेजण इक्वल प्रयत्न करतात आणि इक्वली त्यांना चान्स असतो पदकाचा. पण आपल्याला हे लक्षात घेतलं पाहिजे की काही काही विद्यार्थी जवळजवळ 24 तासांहून जास्त प्रवास करून येतात.
हं.
म्हणजे उरुग्वेसारखा देश आहे जो ज्यांची संघ इकडे आला होता, त्यांना 3 वेळा फ्लाईट बदलून इथे यायला, मुंबईपर्यंत यावं लागलं.
हं. हं, हं.
किंवा बोलिव्हियाचा जो संघ आला होता, त्यांनी एक 24 तास आधी आले, तर त्यांना 24 तास आधी आल्यावर पण त्यांची राहायची सोय काही नव्हती, मग त्यांना आयत्या वेळी ती आम्ही व्यवस्था केली.
हं, हं. अच्छा.
किंवा युक्रेनचा संघ आला होता, युक्रेनमध्ये सध्या विमानसेवा चालूच नाही आहे, त्यामुळे त्यांना आधी ट्रेननी दुसऱ्या देशात जाऊन मग विमानाने इथे मुंबईवर यावं लागलं. अशा अनंत अडचणींचा सामना करून जे संघ येतात आणि मग तिथे इथे येऊन चांगली कामगिरी करतात, तेव्हा त्यांच्या कामगिरीचा विचार करताना आपण ह्या त्यांनी भोगलेल्या जे अडचणी आहेत त्यांचाही विचार केला पाहिजे. सो त्यांची कामगिरी त्या दृष्टीने उजवी असते.
हं, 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 हं.
सो अशा प्रत्येक वर्षी आम्हाला वेगवेगळ्या गोष्टी ऐकायला मिळतात. म्हणजे युक्रेनच्या संघप्रमुखांशी मी यावर्षी बोलत होतो, ते म्हणते की आम्ही देखील आमच्या विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन शिबिर आयोजित करतो, पण ते शिबिर चालू असताना मध्येच आम्हाला एअर सायरन वाजले की लेक्चर बंद करून काय जाऊन शेल्टरमध्ये बसायला लागतं, परत बाहेर येतो, परत चालू राहतं.
हं. हं, हं, हं. हं, हं, हं.
अशा पद्धतीने त्यांचं शिबिर चालू. अशा गोष्टी खरोखर आपल्यासाठी इन्स्पिरेशनल आहेत.
हां, अशा प्रकारच्या ह्या ऑलिम्पियाडमधून त्याचा उद्देश हाच असतो की मुलांमधली जी जिज्ञासा आहे, मुलांमधलं